माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ जिजामाला नाईक निंबाळकर यांनी सकाळी निंभोरे, तालुका फलटण येथे आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या समवेत निंभोरे येथील ग्रामस्थ आणि भाजपा तालुका अध्यक्ष श्री अमित रणवरे यांची उपस्थिती होती. यावेळी माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी सर्वांना मतदानाचं आवाहन करताना सांगितले की, देशाची, महाराष्ट्राची लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा अशी विनंतीही त्यांनी केली आहे.
फलटण तालुक्यातील तमाम ग्रामीण भागातील नागरिक बंधू भगिनींना मी आवाहन करतो. मी आज माझं मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपणही आपला मतदानाचा हक्क बजवावा, देशाची लोकशाही समृद्ध करावी, महाराष्ट्राची लोकशाही समृद्ध करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.